नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र हे विविधतेने नटलेले असं एक राज्य आहे आणि या राज्यामध्ये जशी सह्याद्रीची ख्याती आहे तसेच या सह्याद्रीच्या कुशीत असणाऱ्या अनेक गावामध्ये रूढी परंपरा कित्येक वर्षापासून चालत आलेल्या आहेत. येथे माणसाप्रमाणे या सह्याद्रीच्या कुशीत वसणाऱ्या प्राण्यांनासुद्धा योग्य प्रकारचा दर्जा दिला जातो, तर काही प्राण्यांना देवाचा दर्जा दिला जातो. असा हा आपला महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्रातील असे एक शहर जे महाराष्ट्रातच नाही, भारतातच नाही, तर पूर्ण जगामध्ये आपल्या अलौकिक परंपरेने प्रसिद्ध आहे. अशा या गावाची आज आपण सह्याद्री भटकंतीमध्ये भटकंती करणार आहोत व माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी Dattatray Malhare आपलं सह्याद्रीच्या भटकंतीमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण ज्या गावाचा उल्लेख करत आहोत ते गाव महाराष्ट्रातील सांगली या जिल्ह्यातील आहे आणि त्याला 32 शिराळा या नावाने ओळखले जाते. पुण्याकडून कोल्हापूरला जाताना पुणे बेंगलोर हायवेवरती पेठ नाक्यापासून उजव्या बाजूला साधारण 20 किलोमीटरवरती 32 शिराळा गाव आहे. सांगलीमधून व कोल्हापूरमधून साधारण 45 ते 50 किलोमीटरवरती हे निसर्गरम्य वातावरणात वसलेलं गाव आहे. डोंगराच्या कुशीत वसलेलं हे भरपूर पाऊस असलेलं हे 32 शिराळा एक निसर्गरम्य ठिकाण आहे. 32 शिराळा हे नाव प्रसिद्धीच्या मागे पण एक कारण आहे. शिवाजी महाराजांच्या काळात या शिराळा या गावाच्या शेजारील 32 गावांचा महसूल या ठिकाणी भुईकोट किल्ल्यावरती जमा केला जायचा. त्यामुळे या शहराला 32 शिराळा असे नाव मिळाले. असं म्हणतात की संभाजी महाराजांना औरंगजेबाने ज्या वेळेला कैद केलं त्यावेळी त्यांना शेवटचे वाचवण्याचा जो प्रयत्न झाला होता तो हाच 32 शिराळामधील भुईकोट किल्ला. परंतु या गावाचे नाव थेट जगाशी जोडलं आहे ते एका विशिष्ट नावाने, नागभूमी म्हणून. नागभूमी म्हणण्याच्या पाठीमागे एक आख्यायिका आहे. 10व्या 11व्या शतकात महायोगी गोरक्षनाथ महाराज लोकांचे प्रबोधन करत शिराळ्यात आले होते. श्रावण शुद्ध पंचमी दिवशी भिक्षा मागण्यासाठी ते महाजनांच्या घरी गेले. त्यावेळी एक गृहिणी मातीच्या नागाची पूजा करत होती. भिक्षा द्यायला वेळ का झाला या गोरक्षनाथांच्या प्रश्नावर तिने नागपूजेचे कारण सांगितले. त्यावेळी मातीच्या नागाची कशाला, जिवंत नागाची पूजा करणार का असे विचारतात तिने होकार दिला. मग गोरक्षनाथांनी आपल्या शक्तीने तिथे जिवंत नाग प्रकट केला व त्या गृहिणीला त्या नागाची पूजा करायला सांगितले.
तेव्हापासून शिराळ्यात जिवंत नाग पूजा सुरू झाली. येथील भगिनी नागाला भाऊ मानतात, त्यांचा उपवास करतात. तो सूक्ष्म रूपाने घरात येईल, त्यास कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून नागपंचमी दिवशी स्वयंपाकात चिरणे, तळणे वर्ज्य केले जाते. कोतवाल कुटुंबातील महिला सकाळी 6 वाजता वारूळ पूजा करून नंतर अंबाबाईच्या पूजेला जातात. त्यानंतर घरी आल्यावर नागाच्या तुळईची पूजा करतात. रामचंद्र व तुकाराम कोतवाल यांच्या घरात एके वर्षी कुठेच नाग सापडला नाही. नैवेद्य तयार होता, पण नाग नसल्याने नैवेद्य कोणाला द्यायचा या विवंचनेत कुटुंब असताना अचानक घराच्या तुळईवर नाग आला. त्या ठिकाणी नागाची पूजा करून नैवेद्य दाखवण्यात आला. त्यावेळीपासून अद्याप त्या नागाची तुळई म्हणून पूजा केली जात आहे. येथील मातीच्या मानाच्या नागाची पूजा व नंतर जिवंत नागाची पूजा केल्याशिवाय महिला उपवास सोडत नाहीत. येथील कोतवाल कुटुंबीय चवळी, मेथी, शेपू, तांबडा भोपळा, भोपळ्याची भाजी, राजगिरा शेवगा, वांगी, दोडका, भेंडी, गवारी, श्रावण, घेवडा, वाटाणा, वरणा, कोबी, फ्लॉवर, टोमॅटो, मुळा, आलूवडी, बीन, लोणचे अशा 21 भाज्यांचा नैवेद्य नागाला दाखवतात. प्रथम नागाची अंबामाता मंदिरात, नंतर घरोघरी पूजा करून ट्रॅक्टरवरून मिरवणूक काढली जात होती. पूर्वी नागपंचमी अंबामाता मंदिर बाहेरील मोठ्या वडाच्या झाडाखाली भरत होती. बैलगाडीतून नागाची मिरवणूक काढत होते. वाहनाची सोय नसल्याने कमी लोक येत होते. पूर्वी येथील नागपंचमीचे स्वरूप मर्यादित होते. एकदा 1953 साली स्वातंत्र्य सेनानी दत्ताजीराव पोटे व इतर सहकाऱ्यांनी येथील नागपूजा पाहण्यासाठी किर्लोस्कर यांना बोलावले. त्यावेळी स्वतः मुकुंदराव किर्लोस्कर, लेखक धो. म. मोहिते व छायाचित्रकार आले होते. त्यांनी येथील नागपंचमी पाहून 1954च्या किर्लोस्कर मासिकात प्रसिद्धी दिली. त्याची चित्रफीत अमेरिकेत दाखवली. त्यानंतर नॅशनल जॉग्राफीने शिराळ्यात येऊन नंतर प्रसिद्धी दिली.
The war crew या अमेरिकन दैनिकात 31 ऑगस्ट 1957ला, अमेरिकेतील प्रसिद्ध होणाऱ्या the Winchester star या वृत्तपत्रात ही 1 ऑक्टोबर 1970ला, 1986मध्ये इंग्लंडमधून प्रसिद्ध होणाऱ्या the times या वृत्तपत्रात, तर जॉर्डन टाइम या सौदी अरेबियातून प्रसिद्ध होणाऱ्या दैनिकातून 1986ला नागपंचमीची बातमी प्रसिद्ध झाली. त्यामुळे परकीय पर्यटकांचे शिराळमध्ये ओघ वाढू लागला. नॅशनल जिओग्राफी डिस्कव्हरी व ॲनिमल प्लॅनेट्स यांनी या इंग्रजी वाहिन्यावर नागपंचमी चित्रफीत दाखवण्यात आली आहे. यामुळे नागपंचमीस मोठे स्वरूप प्राप्त होऊन जागतिक स्तरावर कीर्ती पसरली. करवीर निवासिनी अंबामाता मूळची शिराळ्याची आहे. या अंबामातेचे प्राचीन मंदिर येथे आहे. नागपंचमीला नाग पकडण्यासाठी जाण्याआधी या अंबामातेला कौल लावला जातो. अंबामातेने कौल दिल्यानंतर नाग पकडण्यास गावातील तरुण मंडळी बाहेर पडतात. नागपंचमीच्या आधी 15 ते 20 दिवस जवळजवळ 60 ते 70 मंडळाची मुले ही नाग पकडण्यासाठी शिराळच्या आसपासच्या गावामध्ये जातात आणि तिथून जिवंत नाग पकडून मातीच्या मडक्यात ठेवून वरून ते मडके कापडाच्या सहाय्याने झाकले जाते. नागाच्या मागावरून नागाला पकडण्यात येते. नागाला कोणती इजा होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाते आणि जोपर्यंत नागपंचमी पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या नागाची काळजी घेतली जाते. त्याला लागणारे खाद्य हे त्याला दिले जाते. त्याचबरोबर त्यांना निसर्गाचा सहवास होण्यासाठी त्यांना दररोज सकाळी संध्याकाळी मातीच्या मडक्यातून बाहेर काढून त्यांना थोडा वेळ निसर्गामध्ये फिरवले जाते व नंतर पुन्हा मातीच्या मडक्यामध्ये त्यांना बंद करून ठेवले जाते. शिराळमध्ये नागपंचमीच्या इतर दिवशी जरी एखादा साप दिसला तरी त्याला कोणत्याही प्रकारची इजा केली जात नाही, तर त्याला पकडून सुखरूप ठिकाणी सोडण्यात येतो आणि एखाद्याने जर त्या सापाला मारले तर या गावामध्ये त्याला वाळीत टाकण्यात येते. त्याच्याशी कोणताही व्यवहार केला जात नाही. असे प्राण्याच्या बाबतीत करणारे हे शिराळा जगातील एकमेव शहर आहे. शिराळ्यातील आसपासच्या गावामध्ये देखील जर असे नाग आले तर या शिराळ्यातील तरुण जाऊन त्यांना पकडून सुखरूप ठिकाणी सोडतात. शिराळामध्ये परंपरागत नाग पकडण्याची कला असल्यामुळे ती पिढ्यानपिढ्या चालत आहे.
निसर्ग व वन्यजीव प्राणी संघटनेने हायकोर्टात धाव घेऊन नागपंचमीमध्ये जिवंत नागाची पूजा करणे, जिवंत नागाला पकडणे व त्यांच्या स्पर्धा ठेवण्यावर बंदी घालण्याची याचिका दाखल केली. या याचिकेच्या निकालानंतर 2006पासून या सर्व स्पर्धा, नाग पकडणे व नागाची पूजा करणे यावरती शिराळमध्ये बंदी घालण्यात आली आहे. नागपंचमीच्या स्पर्धेवरती, नाग पकडण्यावरती व मिरवणूकवरती बंदी घालण्यात आली असली तरी येथील शिराळामधील तरुणांचा व नागरिकांचा उत्साह खूप आहे. त्यांना प्रतीक्षा आहे की शिराळच्या 700 वर्षापूर्वीच्या परंपरेचा व शिराळ्यातील नागप्रेमींच्या भावनांचा न्यायालय विचार करेल व न्यायालय आपला निर्णय कधी ना कधी बदलेल या एकाच अपेक्षेवरती कित्येक वर्ष पूर्वीच्याच जोमाने व उत्साहाने प्रत्येक वर्षी त्यांनी जिवंत नागाची पूजा किंवा मिरवणूक न करता त्यांच्या प्रतिकात्मक मूर्तीची मिरवणूक काढतात व न्यायालयाचे सर्व नियम काटेकोरपणे पाळतात. नागपंचमी साजरी केली जाते. यातून येथील नागरिकांचा न्यायालयाच्या निर्णयाच्याबद्दल असणारा आदर व सन्मान दिसून येतो. यातून मला एकच सांगावं वाटते की जो सन्मान व आदर न्यायालयाच्या निर्णयाला शिराळकर देत आहेत, तर त्यांच्या भावनांचा विचार करून न्यायालयाने पण या त्यांच्यावरतील नागपंचमी साजरी करण्याची बंधने लवकरात लवकर शिथिल करो ही अंबामाता चरणी प्रार्थना करतो. हा व्हिडिओ बनवण्यामागे एकच उद्देश आहे की आपला भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. त्याच्या प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रूढी परंपरा आहेत. त्या जोपासले हे प्रत्येकाचे काम आहे. जर आपण त्या जोपासल्या नाहीत तर इथून पुढे येणाऱ्या आपल्या नवीन पिढीला त्या संदर्भात काहीही माहिती मिळणार नाही. त्यामुळे या रूढी परंपरा जपल्यानंतर त्या पुढेही अशाच चालू राहतील आणि त्या चालू राहाव्यात या एकाच अपेक्षेने हा व्हिडिओ आपण आज बनवला आहे. या रूढी परंपरा अशा चालू राहाव्या याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येण्यास उत्साह निर्माण होईल. चला तर मग आपण आता इथेच थांबू. नंतर भेटू नवीन विषयासह आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.